नमस्कार निराधार बांधवांनो, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज तुम्हाला माहीत आहे की संजय गांधी निराधार योजना यांना आता वाढीव जे 4000 रुपयाचं अनुदान मिळणार आहे, यासाठी सर्वांचं लक्ष आता लागलेलं आहे बघा. परंतु यामध्ये एक गोष्ट आणखीन आहे की ये काही जे लाभार्थी आहेत, ये लाभार्थींना आता याचं अनुदान मिळणार नाही आहे. 4000 रुपयाचं जे मानधन आहे, अनुदान वाढ आहे, हे त्यांना मिळणार नाही आहे. कारण की सरकारजवळ आता निधी अपुरा पडत आहे, सरकारकडे आता निधीची कमतरता भासत आहे आणि त्यामुळेच आता हे जे लाभार्थी आहेत या योजनेमधून बाद केले जाणार आहेत. आता कोणते जे लाभार्थी आहेत ते बाद केले जाणार आहेत, त्याचबरोबर कुणाकुणाला हे जे 4000 रुपये वाढीव अनुदान आहे हे मिळणार आहे, याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच आणखीनही काही अपडेट आहेत ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्हाला माहीतच असेल की बच्चूभाऊ कडू यांनी काही दिवसांअगोदरच अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे की आमच्या जे दिव्यांग बांधव आहेत, निराधार बांधव आहेत, विधवा महिला आहेत, यांच्यासाठी आता जे अनुदान मिळत आहे हे फार कमी आहे. आता आम्हाला 4000 रुपये मानधन वाढ किंवा अनुदान वाढ पाहिजे. तर यासाठी त्यांनी अन्नत्याग आंदोलनसुद्धा केलेलं आहे आणि सरकारनं त्यांच्या या आंदोलनाला सहमती दिलेली आहे आणि आश्वासनसुद्धा दिलेलं आहे की आम्ही आता हे 4000 रुपये जे अनुदान वाढ आहे ते यांना करणार आहोत. परंतु अनुदान वाढ करण्यामागे आता तुम्हाला माहीतच असेल की निराधार लाभार्थ्यांची संख्या खूप मोठी आहे आणि 4000 एवढ्या मोठ्या लाभार्थ्यांना देणं म्हणजे याचा आकडा जो आहे खूप मोठ्या कोटी रुपयांमध्ये जाणार आहे. तर अशातच आता सरकारची डोकेदुखी वाढणार आहे की आता हे जे 4000 रुपये अनुदान वाढ आहे ही या लाभार्थ्यांना कशी द्यायची, कारण की आकडा खूप मोठा होणार आहे, कोटी रुपयात होणार. आतापर्यंत तुम्हाला 1500 रुपयेच मिळत होते, आता यानंतर तुम्हाला 4000 देणं म्हणजे डबल ते अडीचपट दीडपट तुम्हाला जे अनुदान आहे ते वाढणार आहे. तर आता अशातच आता हे जे अनुदान वाढ झाल्यानंतर सरकारची डोकेदुखीसुद्धा वाढणार आहे. त्याचबरोबर जे अनुदानामधील 4000 रुपये प्रत्येकी लाभार्थ्यांना द्यावा लागणार आहे, तर त्याचा हिशोब जो आहे खूप कोटी रुपयात होणार आहे आणि अगोदरच सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा कमी आहे. तर बघा, तुम्हाला माहीतच असेल की मे महिन्याच्या सुरुवातला म्हणजे आणि एप्रिल महिन्याच्या एंडिंगला सरकारनं म्हणजेच की राज्य सरकार, महाराष्ट्र राज्य सरकारनं केंद्र सरकारला 1,33,000 कोटी रुपयांचं कर्ज मागितलेलं आहे. तुम्हाला माहीत असेल याचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे आणि TV बातम्यांमध्ये चॅनल्सवर सुद्धा याचे व्हिडिओज आले, बातम्या आलेल्या आहेत. तर बघा, 1,33,000 कोटी रुपयांचं कर्ज स्वरूपात मागणी केंद्र सरकारला राज्य सरकारनं केलेली आहे आणि त्याचा प्रस्तावसुद्धा केंद्र सरकारकडे पाठवला आहे. आता तो निधी येईपर्यंत या सर्वच योजनांना आता पैसा कमी पडत आहे. तुम्हाला माहीतच असेल की लाडकी बहीण योजनेमध्ये आदिवासी विभागाचे पैसेसुद्धा जे मंजूर अर्थसंकल्पीय तरतूद केलेली होती, आदिवासी जे विकास विभाग आहे त्यांच्यामधून सुद्धा त्या तरतुदीमधून जो अर्थसंकल्पित रक्कम आहे, निधी आहे, तो लाडक्या बहिणींना देण्यात आलेला होता. म्हणजे तिथून वळवून लाडक्या बहिणींना देण्यात आला. इतर विभागातलेही पैसे निधी जो आहे तो वळवण्यात आलेला होता आणि लाडक्या बहिणींना देण्यात आला होता. तर आता अशातच आता तुम्ही बघू शकता की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांचं निधी जो मानधन आहे, प्रोत्साहन भत्ता हा सुद्धा त्यांना वेळेवर मिळत नाही आहे. त्याचबरोबर आशा कार्यकर्ता आहेत, गटप्रवर्तक आहे, यांचा सुद्धा निधी जे मानधन आहे त्यांना वेळेवर मिळत नाही आहे, कारण की निधी सरकारकडे उपलब्ध नाही आहे. अर्थसंकल्पी जी रक्कम असते त्यामधून वेळोवेळी एखाद महिना लेट करून त्यांना मानधन मिळत आहे, परंतु जो लाडक्या बहिणींचा हप्ता त्यांना पुरवायचा आहे दर महिन्याला 1500 रुपये, यासाठी मात्र वेगवेगळ्या विभागाकडून राज्य सरकारच्या तिजोरीमध्ये एवढा पैसा नसल्यानं वेगवेगळ्या विभागाकडून ते अर्थसंकल्पित रकमेमधून निधी वळवून लाडक्या बहिणींना वाटप करण्यात येत आहे. तर आता अशातच तुम्ही बघू शकता की राज्य सरकारकडे निधीची कमतरता भासत आहे. आता 4000 रुपयाची मानधनवाढ आता ही एकाएकी होणार तर नाही आहे, त्यासाठी टाईम लागणार आहे 2-4 महिने, 4-5, कारण की पूर्ण नियोजन त्यांना करावं लागणार आहे. तुम्हाला माहित आहे 30 जूनला जो पुरवणी बजेट होणार आहे त्यामध्येच याची जी तरतूद आहे ती केली जाणार आहे, पारित केल्या जाणार आहे. त्यानंतर जुलै महिन्यामध्ये याला शिक्कामोर्तब मिळणार आहे. त्यानंतर मग 4000 रुपयाचं जे अनुदान आहे ते मग त्यानंतर मला वाटप करण्यात येणार आहेत. परंतु यासाठी काही कालावधी लागणार आहेत, काही किचकट काम बी आहेत, बाबी आहेत सरकारला. आता बघा जो आकडा आहे लाभार्थ्यांचा निराधार योजनेतील, बघा त्यामध्ये दिव्यांग अनुदान योजनेचे लाभार्थी, वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी, तसेच विधवा महिला आणि निराधार योजनेचे लाभार्थी, म्हणजे टोटल खूप मोठ्या प्रमाणात हा आकडा आहे. आणि हा आकडा एवढ्या मोठ्या प्रमाणात असल्यानं त्यांचे जे 4000 मानधन वाढ होणार आहे त्या रुपयांची संख्या किंवा मग जे रुपये होणार आहेत त्यांची ते सुद्धा कोटी रुपयामध्ये होणार आहे. म्हणजे सरकारच्या डोक्यावर एक प्रकार हा खूप मोठ्या प्रमाणात बोजा राहील. आणि म्हणून सरकार काय करणार आहे की आता तुम्हाला नवीन असे निकष लावणार किंवा नवीन कागदपत्रांची जी पूर्तता तुम्हाला करायला सांगणार असं काही वाटत आहे. आता बघा, होऊ शकते की तुम्हाला नवीन काही डॉक्युमेंट्ससुद्धा ते आणायला लावतील, जेणेकरून तुम्ही खरे लाभार्थी आहेत की नाही हे त्यांना कळायला पाहिजे. त्याचबरोबर बोगस जे लाभार्थी आहे यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात या योजनेमध्ये दिसून येत आहे. आता वेळोवेळी याबद्दल व्हिडिओसुद्धा बनलेले आहेत आणि माहितीसुद्धा समोर येत आहे, बातमीसुद्धा येत आहे. तर आता हे जे लाभार्थी आहेत, हे जे बोगस लाभार्थी आहेत, या बोगस लाभार्थ्यांना बाद करण्याचं काम सुद्धा सरकार करू शकते, कारण की त्यांना एवढे मोठे कोटी रुपयांमध्ये जे संख्या आहे रुपयांची ते त्यांना देणं कठीण अवघड जाणार आहे. कारण की तुम्हाला माहीतच असेल की आकडा मोठा असल्यानं, लाभार्थ्यांचा आकडा मोठा असल्यानं त्यांचे रुपयेसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बनत आहेत आणि म्हणून सरकार आता त्यामध्ये जे की बोगस लाभार्थी आहे यांची संख्या घटवणार आहे. त्याचबरोबर जे असली लाभार्थी आहेत हे कसं ओळखायचं मग, तर त्यांना विशेष असं काहीतरी प्रमाणपत्र सादर करावं लावतील असं सुद्धा वाटत आहे. आणि त्याचबरोबर या योजनेतील निकषसुद्धा बदलू शकतात. तर आता अशा प्रकारे तीन प्रकारचे कामं या ठिकाणी होऊ शकतात. सरकार याकडे लक्ष देऊन आहे, कारण की एवढा मोठा निधी जर त्यांना वाटायचा आहे तर ते त्यांना माहीत आहे की यामध्ये खूप सारे बोगस लाभार्थीसुद्धा आहेत. तर बोगस लाभार्थींची संख्या कशी कमी होणार, तर तुम्हाला विशिष्ट प्रकारचे जे प्रमाणपत्र आहेत ते तुम्हाला सादर करावे लागणार आहेत. त्याचबरोबर किचकटता वाढणार आहे, निकष तपासणी होणार व्यवस्थित, त्याचबरोबर निकषामध्ये बदलसुद्धा करू शकतात ते. आणि जे निधी वर्ग करणार आहेत ते DBTच्या माध्यमातून तुम्हाला माहीत आहे करत आहेत, तर त्यामध्ये सुद्धा सरकार योग्य त्या व्यक्तींना जे खरे लाभार्थी आहेत त्यांनाच हे DBT मार्फत जे निधी आहे तो मिळाला पाहिजे. यासाठी सुद्धा काही ना काही तांत्रिक जे नाविन्यपूर्ण काम असं काहीतरी सरकार करू शकते, कारण की त्यांना आता निधीची कमतरता भासते. आता तुम्हाला माहीत असेल की केंद्र सरकारकडून सुद्धा यासाठी निधी येत असतो, परंतु तो फार कमी प्रमाणात येतो. जसं की 200, 500, 300, 800 या प्रकारातले जो निधी आहे तो केंद्र सरकार पुरवत असतो आणि राज्य सरकार त्यामध्ये कधी 1000 रुपये त्यांना टाकावे लागतात, कधी 800 टाकावे लागतात, तर कधी पूर्णचे पूर्ण 1500 रुपयेसुद्धा त्यांना द्यावे लागतात. आता विविध जे चार योजना या ठिकाणी संजय गांधी निराधार योजना यांच्या अंतर्गत चालतात, ज्यामध्ये की niradhar yojana झालं, विधवा पेन्शन योजना झालं, त्याचबरोबर श्रावणबाळ झालं, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजना झालं, त्याचबरोबर divyang yojana झालं. तर अशांना आता वेगवेगळ्या स्वरूपात रक्कम जी आहे केंद्र शासनाकडून मिळत असते, परंतु ती फार कमी मिळते, 200, 400, 500 अशा प्रमाणात. म्हणजे एका लाभार्थ्याला केंद्र सरकारकडून असं समजा 200 रुपये मिळतात, 400 रुपये मिळतात, 500 रुपये मिळतात. तर बाकीचे जे पैसे आहेत ते राज्य सरकारला टाकावे लागतात, राज्य सरकारच्या तिजोरीतून. राज्य सरकारला कधी 1000 रुपयेसुद्धा टाकावे लागतात, कधी 800 टाकावे लागतात, तर कधी 1500चे 1500 पूर्णसुद्धा द्यावे लागतात. तर निधी जो आहे केंद्र सरकारकडून खूप कमी येतो, म्हणून सरकारचं राज्य सरकारचा लोड आहे तो जास्त आहे. आणि म्हणून आता हे निकष बदल किंवा मग निकषांची तपासणी किंवा मग जे लाभार्थी, खरे लाभार्थी कसे ओळखायचे, तर मग त्यामध्ये त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी आणि बोगस लाभार्थी जे आहेत त्यांच्यावर सुद्धा कडक निकष लावण्यात येणार आहेत, बंधन लावण्यात, त्यांना बादसुद्धा करण्यात येणार आहेत. आणि एवढ्या मोठ्या संख्येने जे लाभार्थी लाभ घेत आहेत, बोगस लाभार्थी, त्यांना एकदा काय आपल्या योजनेमधून बाहेर काढलं तर मग असली जे लाभार्थी आहेत, जे खरे लाभार्थी आहेत त्यांना जो निधी आहे तो व्यवस्थित पुरला पाहिजे. कारण की वाढ तर करायची आहे आणि लाभार्थ्यांना द्यायचं आहे बरं. कारण की बच्चूभाऊकडून स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्हाला 4000च्या खालील तुम्ही जर अनुदान वाढ करणार असाल तर आम्हाला ते नको आहे, आम्हाला फक्त 4000 रुपयापर्यंत, 6000ची मागणी आहे पण ठीक आहे, आम्हाला 4000 तरी आम्हाला मानधन वाढ किंवा अनुदान वाढ तुम्ही द्या. तर अशा प्रकारे अनुदान वाढ केल्यामुळे सरकारला आता बोगस जे लाभार्थी आहेत त्यांना या योजनेमधून बाद करावे लागणार आहे, काढून टाकावे लागणार आहेत. तर आता ही कारवाई होणार आहे, कारण की निधी जो आहे तो अपुरा पडणार आहे, खूप मोठ्या प्रमाणात निधी होणार आहे, म्हणून असे बोगस लाभार्थी काढून टाकण्यात येणार आहेत आणि जे खरे लाभार्थी आहेत त्यांना सुद्धा काही निकष नवीन बदल होऊ शकतात, त्यांच्या कागदपत्रांमध्ये सुद्धा काही बदल होऊ शकतात, त्यांच्याकडून नवीन कागदपत्र सुद्धा बोलावू शकतात सरकार. तर आता सादर करायला म्हटलं म्हणजे की एक बोनाफाईड सर्टिफिकेट याबद्दलची चर्चा चालू आहे, तर होऊ शकते ते सुद्धा तुम्हाला सरकार दाखवायला सांगणार आहे. परंतु जी याने काय आहे की एक प्रकारे खऱ्या लाभार्थ्यांची सुद्धा जे डोकेदुखी आहे ते वाढणारच आहे. कारण की बघा, नवीन नवीन जर प्रमाणपत्र काढायला गेलो म्हटलं तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला खूप मोठा खर्च येतो, तुमचा वेळ वाया जातो, तुम्हाला जो मानसिक ताप होतो तो सुद्धा होतो. परंतु सरकार यामध्ये एवढं मात्र निश्चित आहे की बोगस लाभार्थ्यांना काढून टाकणार आहे. आता ते कशा प्रकारे काढणार आहेत, कशा प्रकारे त्यांची चौकशी होणार हे आता पाहण्याजोगं राहणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये जशी काही माहिती सरकारकडून मिळेल आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे. आता बघा, एक प्रकारे हे जे आहे बोगस लाभार्थीची संख्या जे कमी करणार आहे सरकार, याने जे खरे लाभार्थी आहे यांना फायदाच होणार आहे. कारण की आतापर्यंत यांचा लाभ जो आहे खऱ्या लाभार्थ्यांचा हे बोगस लाभार्थीसुद्धा घेत होते, तर त्यांना काढून टाकल्यावर खऱ्याच लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. ही बाबसुद्धा चांगलीच आहे. तर या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.